Sairam electronics and batteries सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या वतीनं गुरुवारी तेरा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता प्राध्यापक राम शिंदे यांची विधान परिषद सभापतीपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार समारंभ तसेच शेतकरी महिला बचत गट मेळावा आयोजित करण्यात आलाय, अशी माहिती चैतन्य कृषी उत्पन्न बाजार समितीचे संस्थापक व्हॉइस चेअरमन विठ्ठलराव वाडगे यांनी दिली आहे. डॉक्टर वाडगे म्हणालेत की प्राध्यापक राम शिंदे यांची विधान परिषद सभापतीपदी निवड झाली आहे. हा जिल्ह्याचा मान आहे. त्यांनी यापूर्वी मंत्रिपदामधनं कार्याचा ठसा उमटवलाय. सभापती पदाच्या माध्यमामधनं देखील ते न्याय देतील. त्यांच्या सत्काराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलंय. सत्कारमूर्ती नामदार प्राध्यापक राम शिंदे यांचा सत्कार श्री संत शिरोमणी नामदेव महाराजांचे अठरावे वंशज श्री हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर तुळशीदास महाराज नामदास यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. समारंभ आणि मेळाव्याचे अध्यक्षस्थान जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील भूषवणार आहेत. माजी मंत्री बबनराव पाचपुते आणि आमदार विक्रमसिंह पाचपुते यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होणार आहे, असं सांगून तालुक्यातील शेतकरी महिला बचत गटांना शासकीय योजनांची माहिती या मेळाव्यामध्ये देण्यात येणार आहे. तसेच शेतकरी महिला यांना मोठ्या संख्येनं नगर दौंड मार्गावरती पारगाव फाटा इथे चैतन्य कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये गुरुवारी तेरा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता उपस्थित राहावं असं आवाहन विठ्ठलराव वाडगे यांनी केलंय.
उद्या दिनांक तेरा तेरा दोन दोन हजार पंचवीस रोजी माननीय नामदार राम शिंदे साहेबांना विधान परिषदेचे सभापती झाल्यामुळे त्यांचा नागरी सत्कार चैतन्य कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या अगोदर महिला बचत गटांचा मेळावा, त्यासाठी महिलांना वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातलं नवीन दिशा, नवीन ह्याच्यावर मार्गदर्शन होण्यासाठी गवते मॅडम आणि बाकीच्या उद्योगाविषयी मार्गदर्शन करण्यासाठी मेळावा आयोजित केलेला आहे. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी कृषीचं नवीन पद्धती, नवीन अवजारे, त्यासाठी बाष्टेवार सरांचं लेक्चर आयोजित केलेलं आहे. शास्त्रज्ञांचे वेगळे वेगळे दोन लेक्चर आयोजित केलेले आहेत. हे सकाळी अकरा साडेदहा वाजता सुरू होतील.
आपण मोठ्या संख्येने, त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार नामदार आमदार साहेब विक्रमदादा पाचपुते यांचाही सत्कार आयोजित केलेला आहे. त्यासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावा हे मी जाहीर आवाहन करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.